एक मुलगा प्रिन्सिपलकडे गेला आणि म्हणाला, “मॅडम, आता मी शाळेत येणार नाही.” प्रिन्सिपलने विचारले, “पण का?” मुलगा म्हणाला, “मी एका शिक्षकाला दुसऱ्या शिक्षकाबद्दल वाईट बोलताना पाहिले. आपल्याकडे जे शिक्षक आहेत ते चांगले शिकवत नाहीत, कर्मचारी चांगले नाहीत, विद्यार्थी त्यांच्या सहकारी विद्यार्थ्यांना त्रास देतात आणि इथे अनेक चुकीच्या गोष्टी होतात.” प्रिन्सिपलने उत्तर दिले, “ओके. पण आपण शाळा सोडण्यापूर्वी माझ्यासाठी कृपा करून मी सांगतो ते काम कर. एका काचेच्या प्याल्यात पाणी घ्यायचं आणि एकही थेंब न सांडता शाळेभोवती तीन वेळा चक्कर मार व नंतर तू तुझी इच्छा असल्यास शाळा सोड.” मुलाने विचार केला, हे खूप सोपे काम आहे. प्राचार्यांनी सांगितले म्हणून त्याने शाळेला तीन वेळ वेळा चक्कर मारली. जेव्हा त्याचे तीन राऊंड संपले तेव्हा त्याने प्रिन्सिपलला सांगितले. प्रिन्सिपलने विचारले, “जेव्हा तुम्ही शाळेला राऊंड मारत होता तेव्हा तुम्ही एका शिक्षकाने दुसऱ्या शिक्षकाबद्दल वाईट बोलत असताना पाहिले का?” त्या तरुणाने उत्तर दिले, “नाही.” सिनिअर विद्यार्थी ज्युनिअर विद्यार्थ्याशी चुकीच्या पद्धतीने वागताना पाहिले का? नाही. शिक्षक शिकवताना पाहिले का? नाही. तेव्हा प्रिन्सिपल त्याला म्हणाले की, तुझं लक्ष फक्त पाण्याच्या ग्लासावर होते, त्यामुळे दुसऱ्याच्या चुकाकडे लक्ष न देता आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केल्यामुळे तुझ्या ग्लासातील एकही थेंब न सांडता तू तुझं ध्येय पूर्ण करू शकलास. आपल्या आयुष्याचेही असेच आहे. जेव्हा आपण आपले लक्ष, ध्येय, टार्गेट सुनिश्चित करतो व ते पूर्ण करण्यासाठी मनापासून प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला इतरांच्या चुकाकडे लक्ष देण्यासाठी वेळच नसतो. मतितार्थ ध्येयावर लक्ष, इतर गोष्टीवर नव्हे तर आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा व त्यालाच प्राधान्य द्या. धन्यवाद मित्रांनो. Priye Kavite.